मग काही माणसं नामस्मरणही करत नाहीत, कीर्तनही ऐकत नाहीत, भागवतालाही येत नाहीत, कथेलाही येत नाहीत. मग याला कारण फक्त आणि फक्त ते त्यांचं पाप आहे. पापाचा प्रतिबंध आडवा येतो. पाप हे तलवारीपेक्षा धारदार असतं, पाप हे विषापेक्षा मारक असतं, पाप हे अग्नीपेक्षा दाहक असतं. पाप ही गोष्ट अतिशय खत्री आहे. पाप लहान्यालाही सोडत नाही, पाप तरुणालाही सोडत नाही, पाप म्हाताऱ्यालाही सोडत नाही, पाप महाराजालाही सोडत नाही आणि पाप महाराजाच्या बापाला सुद्धा, म्हणा काही हरकत नाही, महाराजाच्या बापाला सुद्धा पाप सोडत नाही. पाप ही गोष्ट अतिशय जहाल आहे. पापानं कुणाला सोडलं नाही. आता जी माणसं नामस्मरण करत नाहीत याला कारण आहे पाप. कसं आहे पाप कारण? तुम्हाला उदाहरण सांगतो, काळजीपूर्वक ऐका. विठाला. महाराज म्हणतात, तुका म्हणे नाड पाप ठाके हिताड. पाप आडवं कसं येतं, पापाचा प्रतिबंध परमार्था करता कसा येतो, नामचिंतना करता कसा येतो, काळजीपूर्वक इकडे लक्ष द्या. ए बाळा इकडे लक्ष दे, बोलू नको. एक माणूस घराच्या दरवाजापर्यंत आला. म्हटलं आज कुणीतरी नवीनच प्रवीण महाराजांचं कीर्तन आपल्या गावामध्ये आहे, कीर्तन ऐकण्याकरता आपल्याला जायचं आहे. त्यानं गाडीला सेल्फ मारला, गाडी गेटपर्यंत आली आणि गेटपर्यंत प्रकाश बाबा गाडी आल्याच्या नंतर समोरून त्याची साडीन आणि साडभाऊ आडवा झाला. काय म्हणतात इकडं? साडीन साडभाऊच म्हणतात ना, साडीन साडभाऊ आडवे आले. खरं सांगा प्रकाश मामा, ते माणूस कीर्तनाला येईल का घरी बसेल? तुमचं लग्न झालंय झाले ना? मग साडू जर पुढून आला तर माणूस कीर्तनाला येईल का घरी बसेल? घरी बसेल. अगदी खरं आहे, घरी बसेल. कशाचं प्रवीण महाराज, कशाचं कीर्तन, कशाचं नामस्मरण, साडीनं साडभाऊ आडवे आले म्हणजे आता पाहुणचार करावा लागेल. पाहुणचारावर गोष्ट चालत नाही तर साडणीला काय आणावं लागतं? तुम्हाला काय माहित, तुमचे लग्न झाले का? ते साडी म्हणतात अगोदरच. साडीनं साडभाऊ आले म्हणजे त्यांना साडी आणावी लागेल. काय वसंतराव पाटील या देशाचं दुर्दैव असेल, काय या संप्रदायाचं दुर्दैव असेल, काही सांगता येत नाही.
दुर्दैवच म्हणावं लागेल. पूर्वी महिलांना नावं होती, आता साड्यांना नावं निघाली. आमच्या पारडीचे एक अण्णा, त्यांचं दुकान आमच्या मार्केट रोडवर आहे. मी जाऊन बसलो. एक 60-65 वर्षाची म्हातारी आजी त्या दुकानात आली आणि दुकानदाराला विचारलं, दादा साडी दे. आता त्याचं काम आहे. म्हणे आजी कोणती देऊ? आजीनं नाव सांगितलं, म्हणे शांताबाई. साडीचं नाव. किती दुर्दैव आहे या देशाचं, साडीला सुद्धा नावं निघतात. त्याच्यानंतर 2016 साली एक साडी आली होती पहा. त्या साडीचं नाव होतं, साडीचं नाव होतं बाई. ते म्हणजे वाड्यावर या म्हणते बारके, कशाला मार खायला का बाई? आता खरं सांगा, हे नाव असू शकतं साडीचं. 2019 साली एक साडी आली होती आणि त्या साडीचं नाव होतं सैराट. सैराट शब्द कशातला आहे? सैराट शब्दाचा अर्थ काय होतो? सैराट म्हणजे धावणे, सैराट म्हणजे पळणे. सैराट शब्दाचा अर्थ धावणे, पळणे होतो. त्या पिक्चरनं याच देशातल्या माझ्या कित्येक महिला पळून गेल्याच्या घटना तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या डोळ्यासमोर दिसतील. सैराट हा शब्द, सैराट शब्दने काढणारा किंवा त्या पिक्चरचं नाव सैराट ठेवणारा डायरेक्टर, त्याचं नाव काय होतं रे नाव डायरेक्टरचं? त्या सैराट पिक्चरच्या डायरेक्टरचं नाव नागेंद्र काहीतरी होतं. म्हणजे थोडक्यात तुला माहिती आहे ते काय होतं. हा, नागराज मंजुळे. एवढा गोड नागराज मंजुळे. त्या नागराज मंजुळेनं माझ्या तुकोबारायाचा 350 वर्षापूर्वी गाथ्यात लिहिलेला सैराट शब्द चोरला आणि त्याच्यावर पिक्चर निर्माण केला. सैराट शब्द गाथ्यात आलेला आहे. रोज काकड्यात आपण म्हणतो, बैसलो जयावरी सैराट ते जाय. चोरून घेतला त्याने, चोरून. आणि त्या पिक्चरला नाव सैराट दिलं. तो पिक्चर गाजला. तेव्हापासून सैराट साडी पण या देशात आली. शोकांतिका ही या देशाची, दुर्दैव आहे या देशाचं की साड्यांना सुद्धा नावं. मी चिंतन करत होतो, साडीन आली म्हणजे पाहुणचार करावा लागेल. पाहुणचारावर चालणार नाही तर मग साडी घेऊन तिला दुसऱ्या दिवशी वाटी लावावं लागेल. प्रकाश बाबा, माझा दृष्टांत संपलाय. सिद्धांत हा घ्यायचा, साडीन आणि साडभाऊ म्हटले का कीर्तनाला जाऊ नका म्हणून? खरं सांगा, तुम्हाला साडणीची शपथ आहे पहा.
नाही ना साडीन तुम्हाला, मग काही हरकत नाही. म्हटली नाही. ती म्हटली का कीर्तनाला जाऊ नका? ती म्हटली का तुम्ही भागवत ऐकू नका? अजिबात नाही म्हटली. पण तुमच्या पापाचा प्रतिबंध आडवा आला. तुका म्हणे नाड आणि पाप ठाके हिताड. त्या पापाने तुम्हाला कीर्तनाच्या पेंडालमध्ये येऊ दिलं नाही, त्या पापाने तुम्हा आम्हाला नामचिंतन करू दिलं नाही, त्या पापाने तुम्हा आम्हाला भागवत रामायण ऐकू दिलं नाही. माझे तुकोबाराय म्हणतात, माझं खूप दिवसाचं पुण्य आहे म्हणून या मृत्यू लोकाच्या ठिकाणी मला प्रकार आवडतो तो अभंगाच्या प्रथम चरणात.
मृत्युलोकी आम्हा आवडते परी, मृत्युलोकी.
म्हणून जगद्गुरु तुकोबाराय बोलतात की मृत्यू लोकाच्या ठिकाणी मला भगवंताचं नामस्मरण तो प्रकार आवडतो. मृत्यू लोकी आम्हा आवडते परी नाही एका हरी नामे विण. माझं खूप दिवसाचं काहीतरी पुण्य असेल, जन्मोजन्मीचं काहीतरी पुण्य असेल, ती सामग्री माझ्या पाठीशी असेल, म्हणून मला भगवंताचा प्रकार नामाचा तो आवडतो. त्याच्याशिवाय मला मृत्यू लोकात काहीही एक आवडत नाही. ज्याप्रमाणे पाण्यातला मासा पाण्या वाचून जीवन जगू शकत नाही, त्याच पद्धतीने परमार्थ वृत्तीतला मनुष्य, परमार्थ करणारा मनुष्य नामचिंतना वाचून एक सेकंदभर सुद्धा राहू शकत नाही. म्हणून मला चिंतन.